महापालिकेच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आरोग्य केंद्राचा प्रारंभ खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते झाले. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी हा कार्यक्रम कुपवाडमधल्या शालिनी नगर इथे पार पडला. यावेळी काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील, माजी नगरसेविका पद्मश्री पाटील, माजी नगरसेविका रईसा रंगरेज, शेडजी मोहिते यांच्यासह प्रभाग क्रमांक एक मधील शेकडो नागरिक उपस्थित होते. कुपवाड शहराचा विस्तार वाढत आहे, त्यामुळे कुपवाड शहराच्या विस्तारित भागातल्या नागरिकांना या आरोग्य केंद्राच्या माध्यमातून आरोग्य सेवा मिळणार आहे. सर्व माजी नगरसेवकांच्या बरोबरच माजी उपमहापौर प्रशांत पाटील यांनी इथे हे केंद्र व्हावे यासाठी पाठपुरावा केला. दवाखाना सुरू झाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. गरजू लोकांना चांगल्या दर्जाची आरोग्यसेवा मिळेल, तसेच आरोग्य केंद्रासंबंधी काही समस्या निर्माण झाल्यास आपण तातडीने त्या सोडवू, असे खासदार विशाल पाटील यांनी सांगितले. यावेळी या परिसरातील नागरिकांच्या वतीने खासदार पाटील आणि काँग्रेस नेत्या जयश्री पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, निर्मला जगदाळे, वसंतराव गुरव, मुबारक उरणकर, शशिकांत शिंदे, अजिंक्य रुपलग, इक्बाल मुल्ला, गौस नदाफ, प्रदीप शिंदे, किरण पाटील, मनोज पवार, अमीन शेख, मुश्ताक रंगरेज, सुनील शिंदे यांच्यासह काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.